काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढनिश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, अध्यात्मवाद आणि जडवाद, व्यवहारवाद आणि वास्तववाद, विज्ञान आणि तत्त्वज्ञान यावरील कोरड्या बौद्धिक चर्चेमध्ये आणि आरामखुर्चीत सुखाने बसून तत्त्वज्ञानावरील ग्रंथवाचनामध्ये माझा काळ चालला होता. प्रत्यक्ष जीवनाशी संबंध नसलेल्या एका कल्पनामय मनोकोशामध्ये खोट्या आत्मसंतोषाने मी रमलो होतो. तेवढ्यात युरोपमध्ये दुसरे महायुद्ध सुरू झाले. वर्ष दोन वर्षांचा पहिला काळ तसाच गेला, पण जपान युद्धात सामील होऊन हिंदुस्थानच्या बाजूने सरकू लागल्यावर मुंबईमध्ये मोठी गडबड उडून गेली. मोठ्या प्रमाणावर पळापळ सुरू होऊन पुष्कळ लोकांनी बायकामुलांना बाहेरगावी पाठवून दिले. त्यामुळे माझी नोकरी सुटली. नवरा बायको व दोन मुले यांचा प्रपंच नोकरीशिवाय मुंबईत रेटणे अशक्य झाल्यामुळे मला माझा नीट उभारलेला संसार एका रात्रीत मोडावा लागला. नोकरी नसलेला व खिशात पैसा नसलेला मी मुंबईमध्ये कसातरी एकटा राहू लागलो. उघड्यानागड्या जीवनाशी पुन्हा साक्षात संबंध आल्याने माझा अमका वाद आणि तमका वाद आपोआप एकदम लटका पडला. केवळ जीवनवाद तेवढा शिल्लक उरला. हे जरी खरे तरी क्रांतीच्या चळवळीची छाप माझ्या मनावर असल्याने लढाई जोरात आल्यावर माझे मन उचंबळू लागले. या ना त्या निमित्ताने आपण लढाईच्या क्षेत्रावर जावे आणि रणचंडीचे ऐश्वर्य प्रत्यक्ष पाहावे असे सारखे मनात येऊ लागले. पण त्याच सुमारास काही दिवस सातारा जिल्ह्यात तर काही दिवस पंजाब येथे राहण्याचा मला योग आला. शिवाय माझे प्राध्यापक दोन वर्षे लंडनमध्ये राहून त्याच वेळी परत आले. जर्मन विमानांनी लंडनवर केलेल्या बॉम्बफेकीची आणि नागरी लोकांच्या वित्त व जीविताच्या भयंकर विध्वंसाची त्यांनी केलेली वर्णने मी ऐकली.
त्यांनी काही छायाचित्रेही मला दाखवली. त्या सर्वांचा परिणाम होऊन क्रांतीवरची व युद्धावरची माझी निष्ठा डळमळू लागली. इतक्यात अमेरिकेने हिरोशिमावर ॲटमबॉम्ब टाकल्याचे समजले. त्यामुळे झालेली एकंदर हानी ऐकून विज्ञानाबद्दलचे माझे प्रेम चटदिशी सुकले. सध्याच्या विज्ञानसंपन्न युद्धामध्ये माणूस माणुसकीला पारखा होतो यात विशेष नाही, पण माणसामधील राक्षस जागा होऊन तो जे काही करतो त्याच्या हीनपणाला तुलनाच नाही. सध्याचे युद्ध हे काही शौर्य, धैर्य, सोशिकपणा इत्यादी उत्तम गुण दाखविण्याचे क्षेत्र उरले नाही अशी माझी खात्री झाली. या सगळ्यांचा परिणाम होऊन माझ्यातील क्षात्रवृत्ती विवेकशील बनली. मनात असा विचार येऊ लागला की ज्ञान फार पवित्र आहे. जे पवित्र आहे ते माणसाला कल्याणकारीच असायला हवे. हे तत्त्व विज्ञानाला लावले तर काय आढळते? तर विज्ञानाने दृश्य जगाचे एवढे अफाट ज्ञान संपादन केले, देहसुख भोगण्याच्या इतक्या सोयी करून दिल्या, निसर्गावर कितीतरी ताबा मिळवून दिला हे कोणीच नाकबूल करत नाही. पण या ज्ञानाने माणसातील माणुसकी विकसित होऊन त्याचे कल्याण झाले का? या प्रश्नाचे उत्तर नाही असेच द्यावे लागेल. मग ज्या ज्ञानाने माणसाचे अंतरंग सुधारून तो वरच्या पातळीवर जात नाही किंवा माणूस अधिक माणुसकीने वागायला शिकत नाही ते ज्ञान या नावास योग्य नाही. उलट ज्याच्या धुंदीमध्ये माणसातील पशुत्व पोसले जाऊन माणूस माणूसपणाला विसरतो आणि पशुपेक्षा हीन पातळीवर जातो ते ज्ञान नव्हेच नव्हे, पण अज्ञानही नव्हे, तर विपरीत ज्ञान होय असा माझा निश्चय झाला. ज्ञान असणे केव्हाही उत्तमच. ज्ञान नसले तर अज्ञान पुरवले, पण विपरीत नसावे, कारण ते भयंकर नुकसान करते. मग खरे ज्ञान कोणते? हा नवीनच प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला. ज्ञान म्हणजे काय? हा प्रश्न दिसायला केवढासा दिसतो. मला असे वाटले की जरासे वाचन व मनन केले की या लहानशा प्रश्नाचे उत्तर चटकन आपल्याला मिळेल. पण माझ्या अज्ञानापोटी जन्मलेला हा एक प्रामाणिक गैरसमज ठरला. ज्ञानमीमांसेच्या महासागरात उतरल्यावर ज्ञानाचा अथांग व अमर्याद विस्तार जेव्हा मी प्रत्यक्ष पाहिला तेव्हा अक्षरशः माझी बुद्धी हरली आणि ज्ञानसमुदायाच्या परतीराला सुरक्षितपणे पोहोचणे कठीण होऊन बसले. पण ज्ञानाचे खरे स्वरूप कोणते हे नीट समजल्याशिवाय जीवाला काही चैन पडेना. म्हणून कॉलेजात ज्यांनी मला चार वर्षे तत्त्वज्ञान शिकवले त्या प्राध्यापकांना जाऊन भेटलो. भेट घेण्यातील हेतू त्यांना मी सांगितला तेव्हा ते उद्गारले, तुमच्या तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाला आता खरा आरंभ झाला असे समजा. कारण ज्ञानमीमांसा हा कोणत्याही तत्त्वज्ञानाचा प्राण असतो. ज्ञानमीमांसेची रूपरेषा त्यांनी मला समजावून सांगितली आणि अधिक खोल अभ्यासासाठी क्रमवार ग्रंथांची यादी दिली. युरोपियन आणि भारतीय तत्त्वचिंतकाच्या ज्ञानमीमांसेचा व्यवस्थित अभ्यास आरंभल्यावर पुढील तीन गोष्टी माझ्या ध्यानात आल्या. पहिली गोष्ट, ज्ञानमीमांसा हा जसा सर्व तत्त्वज्ञानाचा पाया आहे तसाच गाभा पण आहे. कारण ज्ञानविचारातून तत्त्वज्ञानातील नव्हे मानवी जीवनातील सर्व महत्त्वाचे प्रश्न आपोआप निर्माण होतात. दुसरी गोष्ट, ज्ञानविचारात दोन प्रधान पंथ आहेत. सर्व ज्ञान माणसाच्या अंतःकरणात निर्माण होते, किंबहुना त्याच्या अंतःकरणात ज्ञान आहेच, पण ते झाकलेले असते असे मानणारा एक पंथ, तर सर्व ज्ञान माणसाला बाहेरून घ्यावे लागते, किंबहुना इंद्रियांनी बाह्यजगाची माहिती दिली नाही तर माणसांना ज्ञान होणार नाही असे मानणारा दुसरा पंथ होय. तिसरी गोष्ट, ज्ञानाच्या साधनामध्ये काही विचारवंत बुद्धीला प्राधान्य देतात तर काही प्रतिभेला प्राधान्य देतात. सनातन तत्त्वज्ञान मांडणारे विचारवंत प्रतिभेला खरे ज्ञानसाधन समजतात. अलीकडील युरोपियन मन बुद्धिप्रधान असल्याने युरोपमध्ये वस्तुनिष्ठ विज्ञानाची, गणिताची आणि अर्थशास्त्राची विलक्षण वाढ झाली. अर्थात युरोपियन जीवनपद्धती दृश्यावर भर देणारी, देहाला महत्त्व देणारी, मोठ्या संघटना निर्माण करणारी, पैशाच्या प्रचंड उलाढाली करणारी व सदा कर्मरत असणारी झाली. युरोपियन मनाने अनेक यंत्रे शोधून काढली, नैसर्गिक संपत्तीचा भरपूर उपयोग करून घेतला आणि सामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनाची पातळी उंचावली. भारतीय मन एकंदरीत प्रतिभाप्रधान असल्याने येथे आत्मनिष्ठ, अध्यात्मनिष्ठेवर जगणाऱ्या साक्षात्कारशास्त्रांची विलक्षण वाढ झाली. अर्थात भारतीय जीवनपद्धती अदृश्यावर भर देणारी, देहाला गौणत्व देणारी, व्यक्तीला श्रेष्ठ मानणारी, हिशोबापेक्षा प्रेमाने व्यवहार करणारी आणि कर्मसंन्यासाकडे झुकणारी बनली. भारतीय मनाने अवास्तव आत्मनिष्ठेपायी सभोवतालच्या निसर्गाचा जीवनाला उपयोग करून घेतला नाहीच, पण सामाजिक परिस्थितीमध्ये जरूर तितकी देखील सुधारणा घडवून आणली नाही. युरोपियन मनाने प्रचंड संस्था संघटित करून वर्षानुवर्षे उत्तम प्रकारे टिकवल्या. भारतीय मनाने अंतर्यामीच्या विश्वात संचार करून ब्रह्मज्ञानापर्यंत पोहोचलेल्या अनेक पूर्ण व्यक्ती निर्माण केल्या.
माझा कल अध्यात्मनिष्ठेकडे अधिक असल्यामुळे प्रतिभाप्रधान ज्ञानमीमांसा मला स्वाभाविकपणे आवडली व पटली. हे जरी खरे तरी जगातील बहुसंख्य माणसांचे जीवन बुद्धीच्या मदतीनेच चालते. म्हणूनच मानवी जीवनात बुद्धीचे स्थान कोणते आणि बुद्धीचा व प्रतिभेचा संबंध कसा आहे हे दोन प्रश्न मला सोडवावे लागले. पहिल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी प्राणिशास्त्र व तदंतर्गत विकासवादाचा अभ्यास मी केला. त्यात असे आढळले की एकपेशी अमिबातून उत्क्रांत होत होत आजचा माणूस बनलेला आहे. माणसाचे शरीर व मन दोन्ही हळूहळू विकसित होत आले. मानवी जीवनाला अंतरंग व बहिरंग अशा दोन बाजू आल्या. माणसाच्या बहिरंगाचा परिस्थितीशी साक्षात संबंध येतो. नीटपणे जीवन जगण्यास माणसाला परिस्थितीचे म्हणजे दृश्य जगाचे ज्ञान होणे अवश्य असते. ते ज्ञान करून देणे हे माणसाच्या बुद्धीचे कार्य होय. परंतु जीवनाच्या व निसर्गाच्या बहिरंगावर विसंबून काम करणारी मानवी बुद्धी वस्तूच्या आजूबाजूला घिरट्या घालते. वस्तूचे अंतरंग तिला उकलत नाही. वस्तूचे अंतरंग व बहिरंग दोन्ही यथार्थपणे कळणे हे खरे ज्ञान होय. शिवाय अंतरंगाच्या आधारावर वस्तूंचे बहिरंग जगते व व्यवहार करते. अर्थात केवळ बहिरंगावरून वस्तूचे स्वरूप निश्चित करण्याने भ्रम उत्पन्न होतो व त्यातून विपरीत ज्ञान होते. विज्ञानपंडितांचा सर्व भर वस्तूचे बहिरंग समजून घेण्याकडे असल्यामुळे विज्ञानाने मिळविलेल्या माहितीतून जगाचे, जीवनाचे व व्यक्तीचे यथार्थ ज्ञान होणे शक्य नाही हे मी निश्चितपणे समजलो. तात्पर्य, इंद्रियांना दिसणाऱ्या जगात बुद्धीचे सामर्थ्य चालते हे जरी खरे असले तरी अतींद्रिय जगात म्हणजे जीवनाच्या अंतरंगात ते सामर्थ्य लटके पडते हेही तितकेच खरे. असो. साधकहो, बुद्धीचे ज्ञान जसे विचाररूप असते तसे जीवनातून स्फुरलेले ज्ञान प्रतिभामय असते. प्रतिभेचे स्वरूप आकलन होण्यास परमपूज्य बाबांनी काय साधन केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.